एक महत्त्वाची बातमी, आपलं घर, दुकान किंवा ऑफिस सुरक्षित असावं यासाठी अनेक जण CCTV लावत असतात. पण CCTV खरंच सुरक्षित असतात का? हा प्रश्न पडण्याचं कारण म्हणजे सध्या मोठ्या प्रमाणात होत असलेलं CCTV hacking. सीसीटीव्हीमुळे खरंच तुम्ही सुरक्षित होता? जाणून घेऊ.
तुमच्या घरात, दुकानात, ऑफिसात CCTV आहे? तुमच्याच CCTV तुन सारं जग तुम्हाला पाहतंय. CCTV सुरक्षा कवच की बिग बॉसचं घर? आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक खळबळजनक वास्तव. तुमच्या घराच्या, ऑफिसच्या, दुकानाच्या सुरक्षेसाठी तुम्ही CCTV कॅमेरे लावलेत, पण तिथं नेमकं काय सुरू आहे हे केवळ तुम्हीच नाही तर अख्खं जग पाहतंय. तुमच्या घरात काय सुरू आहे याचं इंटरनेटवर लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू आहे. मुंबई असो नाहीतर दिल्ली, अगदी कुठलंही शहर, देशभरातले जवळपास एक लाखांहून अधिक CCTV कॅमेरे हॅक करण्यात आले. हे CCTV हॅकिंग कसं होतंय हे आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
जिस समय दुकान बंद हो या फिर जिस समय ये अपनी दुकान पर ना हो, उस समय इस अपनी पूरी दुकान का वो यहाँ पर निगरानी कर सकें कि यहाँ पर कहीं कोई अनधिकृत व्यक्ति तो नहीं आया है। लेकिन अब आप ये देखिए, आपको तस्वीरें जो यहाँ पे दिखा रहे हैं, इसे इंटरनेट पे ऑनलाइन स्ट्रीम करा जा रहा है। इस CCTV विजुअल को ये आप देख सकते हैं पूरी तरह से तस्वीरों में कि लगातार ये ऑनलाइन स्ट्रीम हो रहा है ये विजुअल, और वो भी रियल टाइम स्ट्रीम हो रहा है, इसकी लाइव स्ट्रीमिंग हो रही है।
म्हणजे दुकानात जे काही घडत होतं ते त्याच वेळी इंटरनेटवरून जगभरात दिसत होतं. तुमचा personal C C T V camera hack करून त्याचं इन्साकॅम डॉट ओ आर जी या वेबसाईटवर लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे CCTV लावणाऱ्यांना याची साधी कल्पनाही नसते. या हॅकिंगपासून बचाव कसा करता येईल ते आता पाहूयात. सर्वात आधी डिफॉल्ट पासवर्ड बदला आणि स्वतःचा नवा पासवर्ड बनवा. पासवर्डमध्ये अक्षरं, सिम्बॉल आणि नंबरचा समावेश असावा. अगदी गरजेचे असतील तरच गोपनीय ठिकाणी CCTV कॅमेरे लावावेत. चांगली क्वालिटी आणि ब्रँडचे कॅमेरे खरेदी करावेत. सीसीटीव्हीचं सॉफ्टवेअर सातत्यानं अपडेट करत राहावं.
चेक करायचं की CCTV जसा कनेक्टेड असतो तिकडनं कोणी डेटा तर घेऊन जात नाही आहे ना. सी सी टी व्हीवरनं अपलोडिंग ऑफ डेटा म्हणजे व्हिडिओ फुटेज कोण जर बाहेर घेऊन जात असेल तर तुमचं अपलोडिंग जो डेटा असतो, अपलोड होणारा डेटा असतो तो वाढतो. आणि जर अशी काही शंका आली तर प्रत्येक CCTV परत परत चेक करून घेणं गरजेचं झालेलं आहे.
डिजिटल क्रांतीच्या युगात इंटरनेट हे मोठं वरदान आहे, पण तुम्ही गाफील राहिलात तर हेच वरदान तुमच्यासाठी शाप ठरू शकतं. त्यामुळे केवळ CCTV कॅमेरे बसवून निर्धास्त होऊ नका, तर ते सुरक्षित राहतील यासाठीही डोळ्यात तेल घालून खबरदारी घ्या.
शिवांक मिश्रासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee चोवीस तास.